शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी कापूस पिकाला आपण दुसरं खत व्यवस्थापन करताना कोणत्या खतांचा वापर केला गेला पाहिजे याबद्दलचा आज हा व्हिडिओ. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सिंपल सोप्या भाषेत सांगतो शेतकरी मित्रांनो की आपण कापूस पिकाला नेमकं कोणतं जे महत्त्वाचं खत आहे ते आपण दिलं गेलं पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण वेगवेगळ्या खतांचा वापर करत असतो, ज्या अन्नद्रव्याची नेमकी कापसाला गरज आहे त्याच अन्नद्रव्याचा आपण तिकडे वापर केला गेला पाहिजे, नाहीतर वायफळ खर्च करून आपल्याला कोणताही फायदा होत नाही, उलट आपला खर्चामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ते तीन चार असे खतं सांगतोय जे नक्कीच आपल्या कापूस पिकाला खूप महत्त्वाचं आहे आणि ज्यांचा वापर करून आपण आपल्या कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा आणि त्यापासून चांगलं चांगलं उत्पन्न हे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला लाईक, इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो व्हिडिओला नक्कीच सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो सगळ्यात आधी इकडे आपण एखाद्या एन पी के खताचा वापर करूया, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा शेतकरी मित्रांनो नऊ चोवीस चोवीस अशी जे काही मिक्सर असे जे काही खत येत असतात शेतकरी मित्रांनो याचा एकरी आपण एक ते दीड बॅग या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तीनही घटक आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळते. पण शेतकरी मित्रांनो कापूस पिकाला जे काही पाते अवस्था आहे त्यावेळेस आपण यामध्ये जे काही पोटॅश आहे त्याचा आपण वेगळा सेपरेट वापर वापर करणं खूप महत्त्वाचं ठरतं. कारण काय शेतकरी मित्रांनो आपण यावेळेस आपण आपल्या पिकाला जर पोटॅश दिलं तर ते आपल्या पिकाला समोर जेव्हा आपलं पीक हे बोंडावस्थेत असतो तेव्हा लागत असतं आणि पोटॅशचा आपल्याला फायदा मोठ्या प्रमाणात होतो. बोंड साईज वाढवण्यासाठी असो, बोंडाची चकाकी साईज वाढवण्यासाठी असो, यावेळेस आपल्याला पोटॅशची मोठ्या प्रमाणात गरज भासते. म्हणून शेतकरी मित्रांनो आपण दुसऱ्या खताचा डोसमध्ये एकरी पंचवीस ते तीस किलो किंवा आपण थोडंसं जास्तही वापर करू शकता. या पद्धतीने आपण वेगळा पोटॅश जे काही दाणेदार पोटॅश नाही वापरायचा आहे आपल्याला, इथे आपल्याला वापरायचा आहे जे काही हिरोती पोटॅश म्हणतात आमच्याकडे, त्या पद्धतीचं तिकडे पोटॅश तुम्हाला वापरायचा आहे. ते वापरत असताना आपण एकरी पंचवीस ते तीस किलो वापरा. आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकामध्ये कापूस या पिकामध्ये समोर जाऊन ते काही लाला रोग रोगाचा प्रादुर्भाव होत असतो याच्या नियंत्रणासाठी किंवा जे काही लाला लालसर आपल्याला पानं पाहायला मिळतात याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो यामध्ये आपण एकरी पंचवीस किलो या प्रमाणात मॅग्नेशियम सल्फेट या खताचा सुद्धा वापर करा. शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही मी तुम्हाला सांगितले आहे ज्यामध्ये तुम्ही एखादी दहा सव्वीस सव्वीसची बॅग घेऊ शकता, त्यामध्ये एकरी पंचवीस ते तीस किलो पोटॅश घेऊ शकता आणि त्यामध्ये एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्या. शेतकरी मित्रांनो तुम्ही एवढं जरी वापरला ना तरी तुमच्या पिकामध्ये तुम्हाला चांगला चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्ही वापरत असाल तर एखाद्या मायक्रोन्यूट्रन बेस तुम्ही जे काही बाजारात खते येत असतात तुम्ही त्याचा वापर करू शकता. ज्यामध्ये मला जे आवडणारं खत आहे ते म्हणजे वेलरिच, ज्यामध्ये अमिनो ॲसिड फुल्विक ॲसिड आपल्याला पाहायला मिळते आणि त्यासोबत सोबत ह्युमिक ॲसिड सुद्धा पाहायला मिळते, ज्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणात समोर जाऊन होत असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो तुम्ही हे जे चार खतं सांगितले तुम्ही यांचा वापर करा, नक्कीच तुम्हाला तिथून शंभर टक्के चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. एक वापरत असताना तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदाचा वापर करा.
त्यामध्ये शेतकरी मित्रांनो पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, पंचवीस ते तीस किलो पोटॅश आणि शेतकरी मित्रांनो एक वेल रिचची बॅग, या पद्धतीचं कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही या कॉम्बिनेशनचा वापर करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचा शंभर टक्के चांगला चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून घ्या. धन्यवाद.